नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे राकेशजीचा फोन ह्या ईश्वरीच्या मोबाईलवरती येतो आणि हा फोन अर्णवच्या हातात असतो. तर अर्णव आता तो फोन उचलतो आणि सुरुवातीला काहीच बोलत नसतो. तेवढ्यामध्ये जयू आत्या बोलते की फोन लागला की नाही, तर आता राकेश लगेच या जयू आत्याला सांगतो की नाही लागला. त्यानंतर इकडे अर्णव आता तो फोन हातामध्ये घेतो आणि हॅलो असं बोलतो, तरी पण समोरून काही बोलत नसतं कुणी. त्यानंतर अर्णव तो फोन कट करतो. इकडे आता अर्णव हा उठून उभा राहतो. आता ईश्वरी बोलते की सर घरी चालले का तुम्ही? तर अर्णव बोलतो की नाही, मी मीटिंगसाठी चाललो. आता मी ही मीटिंग पूर्ण करून येईपर्यंत नाही तोपर्यंत तू इथे केबिनच्या बाहेरसुद्धा निघायचं नाही, इथेच बसून राहायचं, कळलं का? इथे कॅमेरा आहे, मला इथे दिसणार आहे आल्यावर, त्यामुळे तू इथेच बसून राहायचं, असं पण इकडे अर्णव या ईश्वरीला बोलतो. आणि समोर जो फोन असतो त्या फोनवरून अजिबात फोन करायचा नाही, फक्त इनकमिंग कॉल यावर चालू आहेत, नो आउटगोईंग कॉल, असं पण इकडे आता अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. बिचारी ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. त्यानंतर ईश्वरी अर्णवला बोलते की माझा फोन तरी देऊन जा ना सर तुम्ही. तर आता अर्णव बोलतो की तुला काय सांगितलं, ऑफिसमध्ये फोन अजिबात वापरायला परमिशन नाही आहे, नो अलाउड, असं पण इकडे ह्या अर्णव या ईश्वरीला बोलतो. बिचारी ईश्वरी लगेच खाली बसून घेते. अर्णव खूप रागाने ईश्वरीकडे बघतो. आता ईश्वरी ख-, समोर खुर्चीवरती बसलेली असते. त्यावेळेस ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की एक नंबरचा खडूस माणूस आहे हा, काय करू मी देवा आता, गणू बाप्पा चांगलंच दाखवलं रे पहिल्या दिवशी तुम्हाला सर्व चित्र, असं पण ही ईश्वरी बोलते. त्यानंतर इकडे आता घरातील सर्वजण अर्णवची वाट बघत असतात. आता अर्णव हा वाढदिवसाला कधी येतोय याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असतं. त्यानंतर आता इकडे आ-, अविनाश या आपल्या मामीला बोलतात की अगं मला एक म्हणायचं, पटकन केक कापूयात ना, अर्णवला यायला उशीर होईल. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की हो, आता अगदी लहान मुलासारखंच हट्ट धरून बसली आहे सुनबाई, आज तर काय वाढदिवसच आहे, आज काही बोलायला जागाच राहिलेली नाही आहे, असं पण इकडे आजी बोलते. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की अगं मामी, वाढदिवस जर संपला आणि मग जर केक कापला तर काय उपयोग आहे गं मग. तर इकडे आकाश बोलतो की अर्णवला खूप यायला वेळ लागणार आहे मम्मा. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की मामी तो तर तुला गिफ्ट देणारच आहे ना. तेवढ्यामध्ये आता मामी बोलते की नाही नाही, मला ह्यावेळेस दागिना किंवा महागडी साडी नको आहे, मला आज स्पेशल गिफ्ट हवं आहे अर्णवकडून, आज वेगळं स्पेशल गिफ्ट घेणार मी अर्णवकडून, असं पण ही मामी सर्वांना सांगते. त्यानंतर आता अविनाश बोलतात की नेमकं काय हवं आहे, किती तुझा सस्पेन्स. त्यावेळेस मामी बोलते की मला बघायचंच अर्णव आज मी मागतो ते गिफ्ट मला देतो की नाही, आज मला अर्णवची परीक्षा घ्यायची म्हणजे घ्यायची, असं पण इकडे मामीही सर्वांना सांगते.
त्याचा त्याच्या मामीवर किती जीव आहे हे तर सर्वांसमोर दिसूनच येणार आहे, त्यामुळे थोड्याच वेळात कळेल आपल्याला ते, असे पण मामी आता सर्वांना सांगते. तर अविनाश या मामीला बोलतात की काय चाललं आहे तुझं तुलाच माहीत. अगं केक कापायचं सोडून काय तर हट्ट धरून बसलीस की मला हे गिफ्ट हवंय आणि ते गिफ्ट हवंय. त्यानंतर आता इकडे ही वल्लरी आतमध्ये निघून जाते. इकडे मामा आता ह्या वल्लरीला आवाज देत असतात. तेवढ्यामध्ये इकडे आजीबाई तर डोक्यालाच हात लावतात. ईश्वरी ही ऑफिसमध्ये असते. ईश्वरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की नमुताई आणि आत्या वाट बघू बघू परेशान झाले असतील. आता देवा काय करू, गणू बाप्पा काय करू मी. ईश्वरी आता तुला काहीतरी जुगाड करावा लागेल, असं पण इकडे ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता हा कडूस खडूस जो आहे ना तो हे सर्व मुद्दामून घडून आणतोय, मला माहीत आहे. इथे तर सी सी टी व्ही पण आहे, आता करूच काय, असं ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये इन्कमिंगवाला जो कॉल असतो तो येतो. आता इकडे ही ईश्वरी बोलते की हा तर इन्कमिंगवाला फोन आला आहे. ईश्वरी लगेच बोलते की मी अर्णव राजे शिर्के यांची पर्सनल असिस्टंट बोलते, असे पण इकडे ईश्वरी ही समोरच्या व्यक्तीला बोलते. तेवढ्यामध्ये आता समोरचा व्यक्ती काय सांगतो तर ईश्वरी बोलते की बरं ठीक आहे. नंतर राकेश आता रिक्षामध्ये बसून या ईश्वरीच्या ऑफिससमोर येतो. तेवढ्यामध्ये आता हा राकेश रिक्षामधून उतरतो तर समोर आता ईश्वरी उतरताना आपल्या राकेशला दिसते. राकेश बोलतो की इथे काय करतेस ही अर्णवच्या ऑफिससमोर. तेवढ्यामध्ये आता हा राकेश या ईश्वरीकडे बघतो तर आता ईश्वरी खूप मोठमोठ्याने अर्णवला ओ सर थांबा, ओ सर थांबा असा आवाज देत असते. इकडे राकेश हे सर्व काही बघत असतो. राकेश बोलतो की इथे ह्या अर्णवची गाडी, असं म्हणत राकेश आता लगेच लपून बसतो. आता ही ईश्वरी डायरेक्ट ह्या अर्णवच्या गाडीसमोर येते आणि समोर ह्या अर्णवला ही ईश्वरी दिसते. अर्णव जागच्या जागी गाडीचं ब्रेक दाबतो. आता ही ईश्वरी अगदी काचासमोरच उभी असते. अर्णव ईश्वरीकडे बघत राहतो. अर्णव गाडीच्या खाली उतरतो आणि ईश्वरीला बोलतो की इथे कशाला आलीस तू? इंग्लिश तर येत नाही, मराठी पण कळत नाही का एकदा सांगितलेलं, असं पण अर्णव ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की अहो तुम्हाला ऐकून घ्यायची सवय नाहीच आहे, तुमच्यासाठी एक मेसेज होता म्हणून मी घाईघाई आले होते. तर अर्णव बोलतो की कसला मेसेज? तर राकेश ही सर्व झाडाच्या आड उभं राहून बघत असतो. तुम्ही आत्ता ज्या कंपनीमध्ये मीटिंगमध्ये चालला होतात ना, तुमचा मोबाईल लागत नाही म्हणून तुमचा इनकमिंग फोनवर फोन आला होता की आजची मीटिंग ही कॅन्सल झाली आहे, हे सांगण्यासाठी मी पळत इथे धावत पळत आले, बाकी काही नाही, असं पण ईश्वरी अर्णवला बोलते. त्यानंतर आता इकडे अर्णव ईश्वरीकडे बघत राहतो. राकेश गुपचूप सर्व काही बघतो. आता इकडे अर्णव आपला मोबाईल काढतो आणि त्या मोबाईलवरती एस एम एस आला की नाही ते बघू लागतो. राकेश विचार करू लागतो की ही ईश्वरी नेमकं अर्णवच्या ऑफिसमध्ये जॉबला आहे की का, राकेश आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर इकडे आता ही ईश्वरी अर्णवला बोलते की तुमची चूक आहे वाटतं. तेवढ्यामध्ये आता राकेश साईडला लपून जे बसलेला असतो तेवढ्यात आता अर्णवचं लक्ष जातं आणि अर्णव लगेच राकेशला बघतो. अर्णव लगेच बोलतो की जिजू इथे कसे? तेवढ्यामध्ये आता इकडे ही ईश्वरी बोलते की अहो तुम्ही कुठे चाललेत? त्यानंतर आता इकडे अर्णव आता ह्या राकेशच्याच पाठीमागे पळत असतो आणि जिजू इकडे कसे नेमकं असा प्रश्न अर्णवला पडतो. आता राकेश इकडे एका झाडाखाली येऊन उभा राहिलेला असतो. त्यामध्ये आता हा दुसराच एक व्यक्ती त्याच कलरचा शर्ट घालून अर्णवला दिसतो. तर अर्णव लगेच त्याला सॉरी असं बोलतो, कारण तो राकेश आता इकडे दुसऱ्याच गाडीच्या आड जाऊन लपून बसलेला असतो. तर तो व्यक्ती या अर्णवकडे बघतो आणि लगेच अर्णव पाठीमागे फिरून तिथून निघून जातो. राकेश तर खूपच खुश होतो. राकेश पुन्हा गाडीच्या आड उभं राहून सर्व काही बघत असतो. त्यानंतर इकडे आता हा व्यक्ती जो असतो तो आपल्या राकेशकडे येतो आणि दोघे आता एकमेकांशी हसतात. तर पुढे असं बघायला मिळतं की आता हा राकेश त्या व्यक्तीला बोलतो की गरज जर लागली तर मी पुन्हा नक्कीच बोलवेल, असं पण राकेश त्या व्यक्तीला बोलतो. इकडे असं बघायला मिळतं की आता या मामींचा जो काही वाढदिवस असतो तर मामी अर्णवची वाटच बघत असते. राकेश घरी येतो. राकेश या जयू आत्याला सांगतो की मी गेलो होतो परंतु मला ईश्वरी तिथे दिसलीच नाही, असं पण इकडे हा राकेश या आत्याला सांगतो. त्यानंतर इकडे आत्या बोलते की इशूला खूप उशीर झालाय व मला खूप टेन्शन आले, काय करू मी आता, असं पण इकडे जयू आत्या या राकेशला बोलते. त्यानंतर आता इकडे राकेश बोलतो की नका टेन्शन घेऊ, अहो सर्व काही व्यवस्थित होईल, तुम्ही काळजीच करू नका, असं पण इकडे आता ही जयू आत्या ह्या राकेशला बोलते. तर नमू बोलते की आत्या तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्यानंतर जयू आत्या राकेशला बोलते की एक रिक्वेस्ट आहे तुमच्याकडे, इथे ईश्वरीकडे लक्ष ठेवा, मी थोडीशी आतमध्ये पडते. कारण नमू ही आत्याला बोलते की अगं आत्या तुझ्या पाठीला कळ लागली असेल, चल तू आराम करायला. इकडे राकेश बोलतो की ठीक आहे, नका टेन्शन घेऊ, मी आहे, जा तुम्ही आराम करायला. आता इकडे नमू ही आत्याला घेऊन आतमध्ये जाते. राकेश तिथे समोर टेबलवरती तिथे बसलेला असतो. राकेशला खूप टेन्शन आलेलं असतं. राकेश बोलतो की मला तर खूप टेन्शन आलं, ह्या ईश्वरीने खूप टेन्शन दिलंय, ती अर्णवच्या ऑफिसमध्ये नेमकं जॉबला कशी लागली, मी तर हिला दुसऱ्या ठिकाणी पाठवलं होतं, ही इकडे कशी लागली, तेच काही प्रश्न आता राकेशला पडलेला असतो. त्यानंतर आता राकेश बोलतो की काय करावं तेच काही समजेना. आता ह्या राजेश आणि राकेश यांना दोघांनाही खूप महागात पडेल हे सर्व, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता अर्णव हा आपल्या ऑफिसमध्ये बसलेला असतो. तर आता अर्णवला अंजलीचा कॉल आलेला असतो. अंजली बोलते की अरे अर्णव, तुझ्याशिवाय मामी केक कापायला तयार नाही, तू पटकन घरी ये. त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की अगं ताई तू थोडंसं मला समजावून घे ना, मला थोडासा वेळ होईल, मला थोडंसं काम आहे, असं पण आता अर्णव आपल्याला बोलतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी अर्णवच्या ऑफिसमध्ये येते आणि सर आतमध्ये येऊ का असं बोलते. तर अर्णव बोलतो की ये. त्यानंतर आता ईश्वरी बोलते की अजून काही काम आहे का सर? त्यानंतर आता अर्णव या ईश्वरीचा फोन तिच्या हातात देतो आणि ईश्वरी लगेच बोलते की चला येते सर. अर्णव बोलतो की तुला फक्त मोबाईल दिलाय, मी तुला घरी जायला सांगितलेलं नाही. तर ईश्वरी बोलते की अजून काम बाकी आहे का?
तर आता अर्णव हो असं बोलतो. त्यानंतर आता इकडे अर्णव या ईश्वरीला आपल्या जवळ बोलावून घेतो. ईश्वरी आता खूप रागाने अर्णवकडे बघते आणि या, या अर्णवच्या समोर येऊन उभी राहते. आता अर्णव बोलतो की ह्या फाईल्स घरी घेऊन जायच्या. आता ह्या फाईल सर्व ब्रांचमधील एम्प्लॉईच्या ह्या फाईल आहेत त्या चेक करायच्या, सर्व काही अपडेट करायचं आहे हे तुला उद्या ऑफिसमध्ये येताना सर्व कंप्लीट करून घेऊन यायचं आहे. शार्प अकरा वाजता तुला हे सर्व करावंच लागेल असं पण इकडे अर्णव ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी लगेच आपल्या मनाशी बोलते की आता रात्रभर जागून हे काम मला पूर्ण करायचं आहे. अर्णव बोलतो की जमत असेल तर येस म्हण, नसेल जमत तर नाव नो म्हण असं पण अर्णव ईश्वरीला बोलतो. त्यावेळेस आता इकडे ईश्वरी अर्णवकडे बघते. आता अर्णव पुन्हा बोलतो की दीड लाख रुपये तुला माझ्या अकाउंटला ट्रान्सफर करायचे आहे हे लक्षात असू दे, असं अर्णव ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की ठीक आहे, मी हे काम पूर्ण करत आहे असं पण इकडे ईश्वरी अर्णवला बोलते. त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की ठीक आहे जा मग. आता ही ईश्वरी त्या फाईल सर्व आपल्या हातामध्ये घेते आणि तेथून जाणार पूर्ण अर्णवकडे बघते. तर अर्णव लगेच बोलतो की ऑफिस प्रॉपर्टी आहे, नुकसान जर झालं तर तुला भरून द्यावं लागेल, समजलं ना, असं पण अर्णव आता ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी हो असं बोलते आणि जाऊ मी आता असं ईश्वरी अर्णवला विचारते. तर अर्णव बोलतो की हो. आता ही ईश्वरी तिथून जाते. आता अर्णव आपल्या मनाशी बोलतो की आता मला बघायचंच आहे की नेमकं आता ही सर्व कसं पूर्ण करणार आहे असं पण इकडे आता अर्णव आपल्या मनाशी बोलतो. तर आता इकडे त्यानंतर आता इकडे ईश्वरी घरी येते. तर आता राकेश तिथेच असतो. आता ईश्वरी बोलते की मला खूप परेशान करून सोडलंय त्या भडकूचंदाने. तर राकेश बोलतो की कोण भडकूचंद? आता इकडे ईश्वरी बोलते की तोच तो मला त्रास देतोय तो. त्यावेळेस इकडे आपली नमू बोलते की काय, त्या मुलाच्या ऑफिसमध्ये तू कामाला आहेस की काय? तर ईश्वरी हो असं बोलते. त्यावेळेस इकडे ईश्वरी या नमूला आणि या राकेशजींना बोलते की मी तुम्हाला नंतर सांगते, अहो तो सर्व सतत चिडलेला असतो म्हणून मी त्याला भडकूचंद नाव ठेवलंय राकेशजी असं पण ईश्वरी राकेशला बोलते. त्यावेळेस राकेश बोलतो की मला एक सांगा, तुम्ही त्या अर्णव राजेश शिर्केच्या ऑफिसमध्ये पोचल्याच कशा? मी तर तुम्हाला नोकरीसाठी दुसरीकडे पाठवलं होतं ना, तुम्ही तिथे कसे गेल्या बरं? असं पण राकेश आता या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की काय असं कसं झालं, माझं जे अपॉइंटमेंट लेटर होतं ते माझं हरवलं होतं म्हणून मी त्या गोडाऊनमध्ये गेले होते. त्यानंतर त्या भडकूचंदने मला तिथे कामाला लावून घेतलं आणि सर्व घडलेला प्रकार आता इकडे ही ईश्वरी राकेशला सांगते. राकेश हा बोलतो की काय, तर आता अर्ण अर्णवचं सर्व काही सत्य ही ईश्वरीने राकेशला सांगितलेलं असतं. आता ईश्वरी बोलते की माझ्याकडून कॉन्ट्रॅक्टर पण सर्व काही करून घेतलं त्यांनी, आता मी पण त्यांना चॅलेंज केलेलं आहे की मी ऑफिसमध्ये टिकूनच दाखवणार आहे, म्हणून मला हा त्रास देतो तो भडकूचंद असं पण इकडे आता ही आपली ईश्वरी या नमुताईला आणि या राकेशला सांगते आणि बोलते की अख्खी ही डॉक्युमेंट्स जी काही दिलेली आहे ना ती एकाच एंट्रीमध्ये सर्व पूर्ण करायला सांगितलेलं आहे. मला त्रास देण्यासाठी मला सर्व त्याने हे दिलेलं आहे, मला कळतंय सर्व, असं पण इशू आता सर्वांना सांगते. तर नमू लगेच बोलते की तो माणूस तुला असाच त्रास देईल राहील इशू, अगं काय करतेस तू, खूप भडकूचंद आहे तो माणूस, असं पण नमू इशूला बोलते. त्यानंतर राकेश बोलतो की आता मी त्या अर्णवला चांगलाच चोपच देतो. तेवढ्यामध्ये इशू बोलते की तुम्ही ओळखता त्या अर्णवला? तर आता राकेशशी काही बोलत नसतो. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये ही मामी जी असते ती अर्णवला बोलते की मला तुझ्याकडून खूप मोठं गिफ्ट हवंय की माझ्या आकाशला तू तुझ्या कंपनीमध्ये बोर्ड डिरेक्टरपदी घे, त्याची नियुक्ती तिथे कर, असं आता ह्या मामीने ह्या अर्णवसमोर गिफ्ट मागितलेलं असतं. आता अर्णव ह्या मामीकडे बघत राहतो, विचार करत असतो. तर मामी पुन्हा बोलते की देणार आहेस की नाही मला हे गिफ्ट? आता हा अर्णव डायरेक्टली नाही असं बोलतो. तेव्हा तर मामीला खूप मोठं टेन्शन येतं. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तू ही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.